हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gross. ग्रॉसच्या मराठीत अर्थ असभ्य, ग्राम्य, हलकट, नीच, दाट वाढलेली वनस्पती, अत्यंत स्थूल, लठ्ठ, लडदू, बारा डझन, एकशे चव्वेचाळीस नंग, एकूण रक्कम समग्र, ढोबळ, प्रमुख हिस्सा, उघड उघड, स्पष्ट, मोठा गंभीर, गडगडीत किंवा घोर होत आहे. ग्रॉसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company were guilty of gross negligence. दुसरा वाक्य आहे, Investment shows a gross profit of twenty six percent. तिसरा वाक्य आहे, She was sacked last year for gross misconduct. चौथा वाक्य आहे, She is not just fat, she is positively gross. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.